2 वर्षात 113 बालविवाह रोखण्यात महिला व बाल विकास विभागाला यश. अमरावती विभागातून बुलढाण्याला मिळाला बालस्नेही पुरस्कार. अजूनही समाजात बालविवाह होत असल्याच्या अनेक घटना समोर येत आहेत, ज्यामध्ये बुलढाण्यातील महिला व बाल विकास विभागाला 2 वर्षात तब्बल 113 बालविवाह रोखण्यात यश आले आहे. यामुळे अमरावती विभागातून बुलढाणा जिल्ह्याला बालस्नेही पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. 2023मध्ये 54 तर 2024मध्ये 59 बालविवाह थांबवून कारवाई करण्यात आली आहे. मात्र बालविवाहाचा आलेख हा अजूनही वाढतानाच दिसून येत आहे. बालविवाह रोखण्यासंदर्भात प्रशासनाकडून जनजागृती केली जात असून बालविवाह होत असल्याचे निदर्शनास आल्यास नागरिकांनी 1098 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करावा, तसेच माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल, असे आवाहन महिला व बालविकास विभागाकडून करण्यात येत आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.